राणी मल्लम्मा हे नाव फार कमी लोकांनी ऐकलं असेल, पण आजही भारतीय इतिहासात तिला योद्धा राणी म्हणून स्मरणात ठेवले आहे. राणी मल्लम्मा हिला तिच्या शौर्यासाठी ओळखले जाते. ती एक निर्भय योद्धा होती जिच्या धैर्याने महान योद्धा देखील हार मानू लागले. राणी मल्लम्माचे पूर्ण नाव बेलावाडी मल्लम्मा होते. ती कर्नाटकातील बेळगावी जिल्ह्यातील बेलहोंगलची राणी होती. राणी मल्लम्मा ही राजा मधुलिंग नायकाची मुलगी होती. त्यांच्या पतीचे नाव राजा ईशप्रभू होते. राणी मल्लम्मा यांना सावित्रीबाई म्हणूनही ओळखले जाते, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांशी लढा दिला. राणी मल्लम्मा ही भारतीय इतिहासातील पहिली शासक होती जिने महिलांची स्वतंत्र वॉर बटालियन तयार केली. त्यांची बटालियन युद्धकौशल्यमध्ये पारंगत होती. या बटालियनच्या महिला सैनिक साडी नेसून आणि हातात तलवारी घेऊन घोडे घेऊन लढत असत आणि राणी मल्लम्मा त्यांचे नेतृत्व करत असत. राणी मल्लम्मा ही अशी राजपूत योद्धा होती की जी केवळ ब्रिटिश राज्यकर्तेच नाही तर मुघल साम्राज्यही तिला घाबरत असे. भारतीय इतिहासात असे मोजकेच योद्धे होते ज्यांनी राणी मल्लम्माचा सामना करण्याचे धैर्य दाखवले. छत्रपती शिवाजी महाराज हे त्यापैकीच एक. इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रात राणी मल्लम्मा आणि शिवाजी महाराज यांच्यातील सत्तावीस दिवसाच्या युद्धाचे उल्लेख केले आहे. यावेळी राणी मल्लम्मा याचे पती ईशप्रभू लढताना शहीद झाले, परंतु राणीने आपल्या महिला बटालियन सोबत लढत सुरूच ठेवली. या युद्धात राणी मल्लम्माने छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव केला. युद्धात पराभूत होऊनही राणी मल्लम्माचे शौर्य आणि धैर्य पाहून छत्रपती शिवाजी महाराज थक्क झाले. यावेळी राणी मल्लम्माने आपल्या महिला योद्ध्यांना युद्धात मराठा सैनिकांनी केलेल्या गैरवर्तनाबद्दल शिवाजी महाराजांकडे तक्रार केली. यासाठी राजाने आपल्या सैनिकाला शिक्षाही दिली. शिवाजी महाराजांच्या या वागण्याने खुश होऊन राणी मल्लम्मा यांनी कर्नाटकातील यादव हनुमान मंदिरात त्यांची मूर्ती बसवली, जी आजही पाहायला मिळते. अनेक इतिहासांच्या पुस्तकांमध्ये राणी मल्लम्मा आणि शिवाजी महाराज यांच्यातील युद्धाचा उल्लेख आहे, ज्यात राणीने महाराजांचा पराभव केला. लेखक शिव बसवशास्त्री यांनी त्यांच्या धर्तुरी पंचमारा इतिहास या पुस्तकात राणी मल्लम्मा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यातील युद्धाचा उल्लेख केला आहे. याशिवाय राणी मल्लम्माचे शिक्षक शंकर भट्टारू यांनी लिहिलेल्या शिवअंश सुधार्णव या संस्कृत पुस्तकातही याचा उल्लेख आहे. धन्यवाद.